नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी वेगाने घडत आहेत. त्यासाठी आजच्या दिवसभरातील शिवसेनेच्या बाबतीत घडलेल्या महत्त्वाच्या बातम्या बघूया सविस्तर अपडेट. 8 लाख लाडक्या बहिणींना आता मिळणार फक्त 500 रुपये. अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या सन्मान निधीत केली कपात. एकाही पात्र भगिनीला वगळले नाही, सरकारची महत्त्वपूर्ण भूमिका. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तब्बल 29 लाख तरुणांना हवी आहे नोकरी, सरकारने जाहीर केला डाटा. बेरोजगारीचा महाराष्ट्रामध्ये प्रश्न झालाय अतिशय गंभीर. कोठडीत कैद्याचा मृत्यू झाल्यास 5 लाख रुपये मानवी हक्क आयोगाच्या निर्देशाचं पालन करणार, वारसांना भरपाई देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाला महत्त्वपूर्ण निर्णय. जो कोणी स्वराज्यावर चालून येईल त्याला इथल्या मातीत गाडला जाईल, याचा प्रतीक आहे औरंगजेबची कबर, पण भाजपला हे शौर्याचं प्रतीक घुसून टाकायचे आदित्य ठाकरे. महायुती सरकारच्या पापाचा घडा भरणार हंडा मोर्चा पाहण्यासाठी तमाम मुंबईकर उतरले अखेर पहिल्यांदाच रस्त्यावरती. ठाण्यातील गुंडांचा आका कोण, उद्योजकांना खंडणीसाठी धमक्या, तक्रारी मागून तक्रारी, पण पोलीस मात्र कोणतीही कारवाई करत नाहीत. पोलीस कुणाच्या दबावाखाली काम करतात? उद्धव ठाकरे. दिवाळीनंतर राज्यातील निवडणुकांचा वाजणार बिगुल, नगराध्यक्षांना हटवण्याचे अधिकार नगरसेवकांना, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाला सर्वात महत्त्वपूर्ण ठराव. आणखी एक राजकीय घराणे भाजपने फोडले. भाजप घराणे फोडण्यात पटाईत. आज कमलाबाईचा हात धरणार पंडित पाटील आणि अश्वात पाटील. शेकापला रायगडमध्ये मोठं खिंडार पडणार. सोशल मीडियावरील अनोळखी गोड गोड मेसेजला बळी पडू नका, हायकोर्टाचा सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा आणि सूचना. व्यवसायासाठी जागा देण्यास टाळाटाळ, चर्मकारांनी IAS IPS होऊ नये का? हायकोर्टाने नवी मुंबई महानगरपालिकेला अखेर फटकारले. दादर, माटुंगा, गिरगावमधील महापालिका वॉर्डवर धडक हंडा मोर्चा. पाणी विरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना आक्रमक. मोर्चाला परवानगी नाकारल्याने शेकडो शिवसैनिकांची धरपकड सुरू. शिवरायांना महाराष्ट्रापुरते ठेवू नका असं म्हणणारे अमित शहांना हे माहीत नाही की महाराजांच्या सुरतेच्या लुटेची बातमी ब्रिटिशांच्या लंडन गॅझेटमध्ये छापली गेली होती. उद्धव ठाकरेंचा अमित शहांवरती जोरदार घणाघात.
प्रकाश बिडवलकरच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, हृदय पिळवटून टाकणारी हत्या प्रकरण उघडकीस आल्यानंतर मामींची मागणी. सिंधुदुर्गमध्ये झाली होती हत्या. रुग्णालयातून मूल चोरीला गेल्यास रुग्णालयाचा होणार आता परवाना रद्द. 6 महिन्यात तस्करीची प्रकरणे सोडवा, न्यायालयाचे आदेश. तामिळनाडू सरकारचा केंद्र सरकार विरोधात मोठा एल्गार. राज्याच्या हक्कासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करणं, आम्हाला वेगळा हक्क द्या, स्टॅलिन यांचं मत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीचे आरोपपत्र अखेर दाखल. राहुल गांधी, सोनिया गांधी, पित्रोदा यांच्यावरती केले आहेत भाजप सरकारने मनी लॉन्ड्रिंगचे आरोप. काँग्रेसचा संपूर्ण देशभरात आक्रमक. आनंद वार्ता, यंदा महाराष्ट्रावरती मान्सून मेहरबान. जून ते सप्टेंबर राज्यात 105 ते 115% पाऊस पडणार. देशभरात 105%. हेराल्ड प्रकरणी सोनिया, राहुल गांधी यांना आरोपी केलं. 25 मे रोजी होणार सुनावणी. ईडीकडून आरोपपत्र दाखल झाल्याची धक्कादायक बातमी समोर. मुंबई, पुणे, नागपुरात AI centre उभे करणार. मुंबई, पुणे, नागपूर 3 मोठी सेंटर आयची होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुण्यात घोषणा. बीड जिल्हा पुन्हा हादरला. भाजपच्या पदाधिकाऱ्याचा भर दिवसा झाला खून. आरोपीची कबुली. माजलगावमध्ये हत्येचा थरार, धारदार शस्त्राने वार, अनैतिक संबंधाच्या संशयातून कृत्य. नमो शेतकरी योजनेतील लाभार्थी लाडक्या बहिणींचे 1000 रुपये कापले जाणार. महायुती सरकारचा मोठा निर्णय. लाडक्या बहिणी निवडणुकीला मतं दिली, मात्र आता सरकार त्यांचे पैसे करते बंद. मुर्शिदाबाद हिंसाचारात बांगलादेशी दंगेखोर, प्राथमिक चौकशीतील माहिती आली समोर. तपास यंत्रणेचा गृह मंत्रालयाला अहवाल सादर. भाजप मुंबईत देणार एका विधानसभेला 3 अध्यक्ष. भाजपने मुंबई महापालिका केली महत्वाची. मुंबईत जिंकणारच भाजपचा पुन्हा एकदा निर्धार. काँक्रिटीकरणात हलगर्जीपणा केल्यास कारवाई आणि चांगल्या कामाचा सन्मान. एकनाथ शिंदे यांनी केली मुंबईतील रस्त्यांची अखेर पाहणी. माजी आमदार संजय घाडगे, पांडुरंग बरोरा भाजपमध्ये दाखल. भाजपमध्ये जवळजवळ 13 नेत्यांचा झाला आज जाहीर प्रवेश. काँग्रेसला मोठा धक्का.
कायदेशीर सहाय्यात महाराष्ट्र शेवटून तिसरा, महाराष्ट्र पोलीस दलाचे मात्र कौतुक. इंडिया जस्टिसचा रिपोर्ट आला अखेर सर्वांच्या समोर. स्नेहभोजनाच्या निमित्ताने शिवसेना मनसे युतीच्या चर्चा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवतीर्थावरती घेतली राज ठाकरे यांची अखेर भेट. मृत शिक्षण अधिकाऱ्याच्या सहीने नियुक्तीपत्रांचे वाटप. नागपूरमधील बनावट शालार्थ आयडी घोटाळा, 580 शिक्षकांवरती टांगती तलवार, चौकशी सुरू असल्याची सरकारची माहिती. नगराध्यक्षांना हटवण्याचे अधिकार आता सदस्यांनाच, अध्यादेश काढण्यास मंत्रिमंडळाची थेट मान्यता. निवडणुका लवकरच होणार, सरकारने दिलं मोठं आश्वासन. धनंजय मुंडेंकडून मला कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती, निलंबित PSI Kasle यांचा दावा. मला पकडून दाखवा, कासले यांचे थेट आव्हान. राम मंदिर RDXने उडवून देण्याची धमकी, समितीला ईमेल. परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त, राम मंदिरात कडेकोट बंदोबस्त वाढवल्याची माहिती आली समोर. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना एकाकी पडत असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र बहुतांश नेते सोडून जात आहेत. शिवसेना प्रमुखांनी निर्माण केलेली शिवसेना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हाती कशी येईल याकडे ठाकरेंचं आता लक्ष लागलं आहे. त्यामुळे जुनी शिवसेना पुन्हा परतणार अशा शिवसैनिकांना आशा वाटू लागल्या आहेत. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.